तर जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक गुंड अतिशय महत्त्वाचा ठरतोय, कारण विधान परिषद सभापती राम शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यामध्ये आरोपांच्या फैरी ह्या झडतायत. कळीचा मुद्दा आहे निलेश घायवळला मदत कुणी केली आणि त्याच्याशी जवळचे संबंध नेमके कुणाचे आहेत. राम शिंदे यांनी आज पुन्हा एकदा आरोप केलेले आहेत. पाहूयात हा Special Report. देशातील अनेक राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही काही प्रमाणात राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालंय, हे आता काही लपून राहिलं नाहीये. त्याचेच पडसाद सध्या राज्यातील राजकारणावर उमटतायत. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून परदेशामध्ये पळून गेला आणि इथे मात्र त्याच्या पासपोर्टवरून नवनवे आरोप दररोज टेक ऑफ करतायत. दोन हजार वीस साली तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या मदतीनं रोहित पवार यांनीच घायवळला पासपोर्ट मिळवून दिला असा आरोप शिंदेंनी केलाय.
की त्यांनी सरळ त्यांचं नाव घेतलंय की आमदार रोहित पवारांच्या माध्यमातून अनिल देशमुखांनी मदत केली, आम्हाला दोन हजार वीस साली हा पासपोर्ट मिळालेला आहे आणि त्या पासपोर्टच्या आधारे आता ते बाहेरच्या देशात गेलेले आहेत. आणि आता मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा हे गंभीर स्वरूपाचं प्रकरण असल्या कारणाने त्याची तातडीची दखल घेऊन चौकशी देखील त्यांनी आता प्रस्तावित केलेली आहे. चौकशी आणि ते निष्पन्न होईल.
रोहित पवार यांनी मात्र राम शिंदेंवरच गंभीर आरोप केलेत. पाहुयात आपल्या एक्स पोस्टमध्ये रोहित पवारांनी काय लिहिलंय. माननीय प्राध्यापक Ram Shinde सर, पासपोर्ट राज्य सरकार नाही तर केंद्र सरकार देत असतं. एवढी साधी गोष्ट आपणास कळत नसेल तर हे दुर्दैव म्हणावं लागेल. घायवळ देशाबाहेर आहे, आपणही मागील काही दिवस देशाबाहेर होतात, म्हणून कदाचित अहिल्यानगर एस पी साहेबांनी दिलेलं स्पष्टीकरण आपण पाहिलं नसावं, ते आपण नक्की बघा. पासपोर्ट दोन हजार वीस साली मिळाला तेव्हा केंद्रात भाजपाचं सरकार होतं याचा विसर पडला का? ज्यांना आपण राजरोसपणे विधिमंडळामध्ये घेऊन फिरलात, निवडणुकीत स्वतःच्या प्रचारासाठी ज्यांना संपूर्ण मतदारसंघात फिरवलं, जे जाहीरपणे आपले चरण स्पर्श करतात, ज्यांची जाहीरपणे ओळख आपण इतर आमदारांना करून देता, त्यांच्याशी दूरदूरपर्यंतचा संबंध नाही असं कसं? मग दूरदूरपर्यंतचा संबंध नाही तर खूप जवळचा संबंध आहे असं तर म्हणायचं नाही ना आपल्याला. आता प्रकरण अंगलट आल्यानं गोल गोल फिरवण्यापेक्षा घायवळनं तुमचा प्रचार केला की नाही, तुमच्या बहुतांश सभांमध्ये घायवळनं भाषणं केली की नाही, मुख्यमंत्र्यांच्या स्टेजवर तुम्ही घायवळला बसवलं की नाही ते सांगा. मुख्यमंत्र्यांनी घोषित केल्याप्रमाणे पासपोर्ट कुणी दिला, बंदूक परवान्यासाठी कुणी शिफारस केली, या सगळ्याची तत्काल चौकशी करून सत्य समोर आणा. सरकार तुमचं आहे तर मग घाबरता कशाला?
हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे तेही पाहूया. अठरा सप्टेंबरच्या मध्यरात्री पुण्यात निलेश घायवळ टोळीच्या गुंडांकडून तरुणावर गोळीबार झाला. त्याच रात्री दुसऱ्या घटनेत घायवळ गँगच्या काही सदस्यांकडून तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. दोन गंभीर घटनांमुळे पुणे पोलीस खडबडून जागे झाले. घायवळ गँगवर कारवाई सुरू झाली. सव्वीस सप्टेंबर रोजी घायवळ आणि दहा साथीदारांवर मोक्का लावला. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी घायवळ लंडनला पळाला. त्यानंतर घायवळच्या पासपोर्टवरून राजकारण तापलं. डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये घायवळला पासपोर्ट मिळाला तेव्हा मविआ सरकार सत्तेत होतं. रोहित पवारांच्या मदतीनंच घायवळच्या पासपोर्टसाठी पोलिसांनी सकारात्मक अहवाल दिला असा राम शिंदेंचा आरोप आहे. तर घायवळ हा राम शिंदेंचा माणूस आहे असा रोहित पवारांनी प्रत्यारोप केलाय. या सर्व आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे पोलिसांच्या तपासात समोर येईल अशी आशा आहे. एक गोष्ट मात्र स्पष्ट होतीये की गुन्हेगारीचं राजकीयकरण आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण किती विकोपाला गेलंय आणि मोठमोठ्या नेत्यांची देखील त्यात नावं येऊ लागली आहेत, ही लज्जास्पद बाब आहे. यशवंतराव चव्हाण, आचार्य अत्रे, एस एम जोशी, मृणाल गोरे अशी अभिमानास्पद परंपरा असलेल्या महाराष्ट्राच्या राजकारणात गुंड कसे काय शिरले याचा विचार सर्वच राजकीय पक्षांनी करण्याची गरज आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.